हॅलो हाय नमस्कार, Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज कोणत्याही ब्लाऊज कटिंगचा किंवा स्टिचिंगचा व्हिडिओ नाही, तर मी तुम्हाला जे ब्लाऊजसाठी लागणारे मटेरियल आहे ते होलसेल दरामध्ये कुठून घेतलं हे या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मटेरियलही दाखवणार आहे आणि मला ते कितीला भेटलं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब. तर मी ही गोल्डन कलरची लेसचा बंडल घेतलेला आहे. तर हा मला पडला प साठ रुपयाला आणि या पद्धतीने ही लेस आहे, याच्यामध्ये वीस मीटर लेस येते. तर हे आपल्याला खूप यूजफुल पडतं, कारण जर आपण असे मीटरवरती लेस आणायला गेलो तर आपल्याला ती दहा रुपये मीटर अशी पडते. तर याच्यात मला तीन रुपये मीटर अशी लेस भेटते. तर त्यानंतर हाही गोल्डन कलरचा नॉडचा बंडल आहे. तर हे नॉड आहे ते मीडियम साईजचे आहे, जास्त मोठेही नाही किंवा जास्त छोटेही नाही. तर मी हा बंडल साठ रुपयालाच घेतला. तर अशा पद्धतीने हे दोन बंडल झाले. त्यानंतर हा एक तिसरा सिल्वर म्हणजे सिल्वर गोल्डन कलर आहे याच्यात, तर हा मला स पन्नास रुपयाला पडला. तर या पद्धतीने मी हे अशा तीन बंडल आणलेले आहेत लेस नॉडचे. आणि त्यानंतर ही एक अशी नवीन निघालेली लेस आणलेली आहे तीस रुपये मीटरमध्ये, मी ही दोन मीटर घेतली. तर याची क्वालिटी खूप छान आहे आणि जे आता आरीवर्क वगैरे निघलेलं आहे ट्रेंडमध्ये आहे ते त्याच्यासारखीच ही लेस मला वाटली, मला आवडली म्हणून मी ही लेस घेतली. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने घेऊ शकता. आणि हे जे आहेत हे साडीला लावण्यासाठी गोंडे घेतलेले आहेत, हे मला साठ रुपयाला एक डझन पडले. तर ह्याचा कलर क्वालिटी खूप सुंदर आहे आणि हे मला साठ रुपयाला भेटले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने हे सारे रील्स आहेत वेगवेगळ्या कलरचे, हे मूनचे काही आहेत आणि दुसऱ्या कंपनीचेही आहेत, मिक्स आहेत दोन्ही. तर मी असेच रीळ आणत असते कारण ते मला योग्य पडतात आणि सगळे यूज होतात. त्यानंतर काही फॉल आणि अस्तर आणलेले आहेत. तर फॉल मला चौदा रुपयाला भेटला आणि अस्तर आहे ते तेवीस रुपयाला भेटले. पुन्हा भेटूया असेच एका नवीन, तोपर्यंत बाय.